सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग एकवीस. फोन कट केला. परत फोन वाजला. कोणाचा महत्त्वाचा फोन असेल तर बोलून घ्या न राहून माया म्हणाली. अर्जुनने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. परत फोन वाजला. यावेळेस त्याने फोन उचलला. मी गाडीत आहे, फोन स्पीकरवर आहे, मी आल्यावर बोलतो. अर्जुनने फोन कट केला. बाप रे, हे असं बोलतात का? मायाच्या तोंडून शब्द निघून गेले. ते ऐकून अर्जुनने रागाने तिच्याकडे बघितले. त्याची नजर बघून ती घाबरली. तिने पटकन मान खाली घातली. काकी, मग काय झालं? आरव तिला विचारत होता. मग तो राजपुत्र त्या राजकुमारीला जोरात ओरडतो आणि मग ती घाबरते. पण ती का घाबरते? त्याला त्याला एक फाईट द्यायची ना? आरवला प्रश्न पडला होता. आरवचा प्रश्न ऐकून अर्जुनला फाईट देतो आहोत असं दृश्य मायाच्या डोळ्यासमोर आलं आणि ते बघून तिला हसू आलं. अर्जुनने डोळ्याच्या कोपऱ्यातून तिला हसताना बघितलं. सांग ना, ती का नाही त्याला फाईट देत? मी नाही स्कूलमध्ये कोणाचं ऐकून घेत, एकच फाईट देतो. आरव मूडमध्ये आला होता. आरव, अशी मारामारी करतात का? अर्जुनने विचारले. मला नाही अशी ओरडणारी माणसे आवडत, आरव सांगत होता. असतात अशी ओरडणारी, आपल्याला न आवडणारी माणसे आजूबाजूला, माया मुद्दाम खिडकीतून बाहेर बघत म्हणाली. ती असं म्हणताच अर्जुनने जोरात ब्रेक दाबला. माया आणि आरव दोघेही जोरात पुढे पडता पडता वाचले. काका, तू पण दुष्ट झालास, घाबरलेला आरव म्हणाला. काय बोललास? काही नाही. निदान लहान मुलांवर तरी राग काढू नका, आरवला छातीशी धरत माया म्हणाली. तिने आरवला मारलेली मिठी बघून अर्जुनला त्याच्या रूममध्ये साडीचा पदर काढून आलेली ती आठवली. अर्जुनची नजर बघताच मायाने आरवला नीट धरले आणि ड्रेसची ओढणी नीट घेतली. आपल्या कृतीनं शरमलेल्या अर्जुनने गाडी सुरू केली. आरव अजूनही बोलत होता. माया त्याच्या होला हो करत होती. अर्जुन अधूनमधून तिच्याकडे बघत होता, पण आता माया अजिबात त्याच्याकडे बघायला तयार नव्हती. ते घरी पोहोचले. इतका वेळ बडबडणारा आरव नुकताच झोपी गेला होता. अर्जुनने गाडी उभी केली. माया बाहेर पडेल म्हणून तो वाट बघू लागला. तर आपण आरवला घेतला आहे तर अर्जुन दरवाजा उघडेल असं मायाला वाटत होतं. दोघेही तसेच बसून राहिले आणि काही क्षणात अर्जुनच्या फोन वाजला. अर्जुनने फोन उचलला. मित्रवर्या, मला कार्यालयास येण्यास तुम्ही मनाई करता आणि स्वतः देखील तिथे जात नाही, हे योग्य आहे का? पार्थचा आवाज ऐकताच अर्जुनच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तुला काय म्हणायचं आहे? ग्राहक हा ईश्वराचे एक रूप असतो आणि आत्ताच ईश्वराचा एक अंश आपल्या कार्यक्षेत्रात येऊन त्याचा क्रोध व्यक्त करून श्रापून गेला. तुम्हाला जर एकट्यालाच हे सांभाळायला जमत नसेल तर तसे सांगण्याची तसदी घ्यावी. मी इकडचं सगळं सोडून तिथे येतो. आपली सकाळी एक महत्त्वाची मीटिंग होती. याची पार्थच्या बोलण्यानं अर्जुनला आठवण झाली. सॉरी, खरंच सॉरी. या आरवच्या गोंधळात सकाळी लक्षातच आलं नाही. अर्जुन म्हणाला. मी निघतो लगेच ऑफिसला जायला. अर्जुन आपल्याला पण घेऊन जातो आहे असं वाटून मायामध्ये बोलली, अहो हा सीट बेल्ट आणि दरवाजा उघडा ना, मी आरवला घेऊन उतरते. मायाचा आवाज ऐकून पार्थचे डोळे फिरले. अहो आणि आरव, तुम्ही नक्कीच माया वहिनी दिसतात. पार्थ तिथून म्हणाला. हो. समोरून कोण बोलत आहे याचा अंदाज नसल्यानं बावरलेली माया म्हणाली, वहिनी? मी पार्थ. आत्ता जे ऐकलं ते विसरून जा. पार्थ तिथून म्हणाला. यांचे जिवलग मित्र ना? जिवलग? अरे एकदम लंगोटी मित्र. कधी कधी तर काकू. बस पार्थ, मी यांना घरी सोडतोच आहे आणि सोडून लगेचच ऑफिसला जातो. पार्थची बडबड थांबवण्यासाठी अर्जुन म्हणाला, मित्रवर्या, मी इतकाही पाषाण हृदयी नाही. तू आपल्या प्रियतमेसोबत सुखसागरात विरहत असताना तुला आपल्या कर्मस्थानी जाण्यास कसे बरे सांगावे मी? पार्थचे बोलणे अर्जुनच्या डोक्यावरून गेलं. पार्थ, मी हवं तर इथून तुझ्या पाया पडतो, पण तुझं हे बोलणं थांबव बाबा. आणि यापुढे मी परत कुठेच जाणार नाही. अर्जुन वैतागला होता. जशी तुझी इच्छा मित्रवर्या. मी हा भ्रमणध्वनी आता बंद करतो. बहुतेक मातोश्री मला बोलवत आहेत. आई ग, अगं किती जोरानं मारलंस मला. कामाचंच बोलत होतो. अगं खरंच माझा धंदा बंद झालेला नाहीये. मी आजच जातो मुंबईला. ओके. पार्थला फोन ठेवायची संधी न मिळाल्यानं त्याचा त्याच्या आईशी चाललेला संवाद ह्यांना ऐकू आला. अर्जुनने फोन बंद केला. तेव्हाच मायाने त्यांच्याकडे बघितलं आणि दोघेही एकत्र हसायला लागले. त्यांच्या हसण्यानं आरव जागा झाला. काकी, आलो का आपण घरी? त्याने डोळे चोळत विचारले. हो बाळा, हसणं आवरत माया म्हणाली. तुम्ही दोघं का हसतायत? काही नाही, असंच, माया गोडपणे म्हणाली. हा जरा बेल्ट. तिने अर्जुनकडे बघितले. तो परत तिच्याकडे झुकला. तो आता परत आपल्याजवळ येणार या विचारानं मायाने डोळे मिटून घेतले.
ते बघून अर्जुनच्या चेहऱ्यावर परत एकदा हसू उमटले. तिला स्पर्श होणार नाही अशा पद्धतीने त्याने सीट बेल्ट काढला. तो निघताच आरवने लगेचच दरवाजा उघडला. अद्वैत! हाक मारत तो घरात पळाला. मी निघतो, अर्जुनने गाडी सुरू करत सांगितले. ते माया म्हणाली, काय? चहा? तिला काय बोलायचं आहे ते अर्जुनला समजले. तिचं मन त्याला मोडवेना. तू चल, मी बॅगा घेऊन येतो, अर्जुन म्हणाला. मी घेते माझी बॅग. माया गाडीतून उतरली. दोघेही बॅगा काढायला एकदम वाकले. दोघांची टक्कर झाली. आऊच, लागलं मला, अर्जुन जोरात ओरडला. मला सुद्धा लागलं, पण मी नाही ओरडत तुमच्यासारखी, डोकं चोळत माया म्हणाली. कोण बोलतोय हे? खोलीत तर येता जाता ओरडत असतेस, शेवटी तोंड बंद करावं लागतं तुझं, अर्जुन म्हणाला. मायाला त्याने पहिल्या रात्री तिच्या तोंडावर ठेवलेला हात आठवला आणि तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. लाजेने तिला चेहरा लाल झाला. ती आत जायला वळली. इतका वेळ भांडणारी ती अचानक गप्प होऊन आत का गेली हे न समजल्याने अर्जुनने बॅगा काढल्या आणि तो घरात गेला. आत आरवने अद्वैतला हाक मारून बोलावलं होतं. त्याच्या आवाजाने विश्वासराव आणि राजश्री देखील हॉलमध्ये आले होते. गाल लाल झालेली धावत आलेली माया या दोघांना बघून थबकली. एक श्वास घेऊन तिने स्वतःला नॉर्मल केलं. तोपर्यंत तिच्या बॅगा घेऊन अर्जुन पण तिथे आला. त्या दोघांच्या चेहऱ्यावरचे भाव राजश्रीने ओळखले. बाबा, आता या दोघांना बाहेर फिरायला पाठवलंच पाहिजे नाही का? राजश्री हसत बोलताच माया अजूनच लाजली. तिने लाजून अर्जुनकडे बघितले. त्याचा चेहरा मात्र बदलला होता. लगेच तिच्या चेहऱ्यावरचे हसू पण मावळले. आता नाही जमणार ताई, लग्नासाठी कॉलेजला खूप दांड्या मारल्या आहेत. शेवटचं वर्ष आहे, प्रॉब्लेम होईल. आणि बाबा, एक विचारायचं होतं. माया विश्वासरावांकडे गेली. काय गं? लग्न होण्याआधी मी एका नाटकात काम करत होते, तर? त्यांनी परत विचारलं आहे. माया अडखळत म्हणाली. तू काम सोडलं होतं का? विश्वासरावांनी विचारलं. हो, लग्न ठरलं म्हणून. मी त्यांना सांगितलं पण होतं की दुसरी हिरोईन शोधा, पण त्यांना कोणीच नाही मिळाली. मायाने स्पष्टीकरण दिलं. तुला कोणी सांगितलं होतं सोडायला? मला वाटलं लग्न झालं म्हणून विश्वास विश्वासराव आता परवानगी देत नाहीत असं समजून मायाला वाईट वाटत होतं. लग्नानंतर अर्जुनने त्याचं काम सोडलं का? नाही. मग तू का सोडतेस? तुला आवडत आवडतं ना? मग नक्की काम कर, पण अभ्यासाकडे दुर्लक्ष नको, समजलं? विश्वासराव हसत म्हणाले. मायाचा चेहरा परत फुलला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.